नमस्कार, सुप्रभात. India's Top News सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्टार्टअप धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. भारत फिलिपिन्समध्ये सामंजस्य करार. उत्तरकाशीतील धरालीमध्ये ढगफुटी, क्षणार्धात अनेक हॉटेल्स, घर वाहून गेली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर, आयोग. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल माल मलिक यांचे निधन. पुढचे चार दिवस पावसाचे, त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आलेला आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.